नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. मी हल्ली पुस्तकं नाही, माणसंच वाचतोय. आणि कवी आहेत कवी सुनील इनामदार. मी हल्ली पुस्तकं नाही, माणसंच वाचतोय. पुस्तकं महाग झाली आहेत, माणसं स्वस्त. शिवाय सगळीकडे उपलब्ध असतात माणसं. बरीचशी चटकन वाचून होतात. कधी कधी मात्र खूप वेळ लागतो समजायला. काही तर आयुष्यभर कळत नाहीत. सगळ्या साईजची, सगळ्या विषयांची, छोटी माणसं, मोठी माणसं, चांगली माणसं, खोटी माणसं, आपली माणसं, दूरची माणसं, दूर गेलेली माणसं, जवळ आलेली माणसं, दुःखी माणसं, कष्टी माणसं, कोरडी माणसं, उष्टी माणसं, बोलकी बडबडी बोलघेवडी माणसं, निमग्न तिरसट मुडी माणसं, पाठीवर थाप मारणारी, थरथरत्या हातांनी घट्ट धरून ठेवणारी, हातावर टाळ्या मागणारी माणसं, मोजकं बोलणारी कविता माणसं, कादंबरीभर व्यथा माणसं, सतत माईक घेऊन ओरडणारी माणसं, डोळ्यांनी मौन सोलणारी माणसं. काहींच्या वेष्टनात मजकूरच नाही, काहींच्या मजकुरात विषयच नाही. वर्षामागे वर्ष पानं जातात गळत, काहींची प्रस्तावनाच संपत नाही. पुस्तकांचं एक बरं असतं, कितीही काळ गेला तरी मजकूर कधी बदलत नाही. माणसांचं काय सांगू, वेष्टन, आकार, विषय, मजकूर सारच बदलत बदलत शेवटी वाचायला माणूस उरतच नाही. तरीही शब्द शब्द वाचतो मी माणसं, पानापानातून वेचतो मी माणसं. तरीही शब्द शब्द वाचतो मी माणसं, पानापानातून वेचतो मी माणसं माणसं. धन्यवाद.